शहापूर भाजपाला किसन कथोरे यांचा विसर. कार्यसम्राट, विकासपुरुष, लोकनेते म्हणून कार्यरूपाला आलेले मुरबाडचे बीजेपी आमदार किसन कथोरे यांचा शहापूर तालुक्यातील भाजपला विसर पडलेला दिसून आला. तालुक्यात कोणत्याही ठिकाणी वा शहापूर शहरात भाजपचे आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनर वा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आले नाही. मोठ्या उत्साहात 18 व 19 सप्टेंबर गेली 2 दिवस बदलापूर येथील किसन कथोरे यांच्या निवासस्थानी त्यांच्या वाढदिवसाचे अभिष्टचिंतन करण्यासाठी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जनतेची प्रचंड गर्दी दिसून आली. परंतु शहापूर विधानसभा उमेदवाराची मागणी करणाऱ्यांना सुद्धा किसन कथोरे यांचा विसर पडलेला दिसून आला. राजकारण हे तेवढ्यापुरता करून जनता हीच आपली ताकद समजणारे किसन कथोरे भिवंडी मतदारसंघात जनतेच्या गळ्यातील ताईत होऊन बसले आहेत. किसन कथोरे बोलतील तोच खासदार आणि तोच आमदार असे चित्र आपल्या कर्तृत्वशील कृतीने, विचाराने भिवंडी मतदारसंघात बीजेपी आमदार किसन कथोरे यांनी निर्माण केलेले दिसून येते.